Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भारतीय पोलीस सेवेतील वरिष्ठ अधिकारी देवेन भारती यांच्याकडे मुंबई पोलीस आयुक्त पदाचा कारभार सोपवण्यात आला आहे. विवेक फणसळकर आज मुंबई पोलीस आयुक्त पदावरून आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यानंतर विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्याकडे मुंबई पोलीस आयुक्त पदाचा कारभार सोपवण्यात आला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा हत्यार उपसलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना पुढच्या आमरण उपोषणाची तारीख जाहीर केली आहे. 29 ऑगस्टला मुंबईत धडक देऊन आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आज माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे म्हणाले, सरकारकडे मराठा बांधवांनी समजून घ्या, कारणच येत नाही आता आपल्याला, त्यामुळे मुंबई सोडायचा आता प्रश्न येत नाही. आंदोलनाची पुढील टप्प्याची रूपरेषा काय असेल ती आज मात्र सांगत नाही, मुद्दाम सांगत नाही आणि समाजाला माहिती आहे मी जे पाऊल उचलेल ते तुमच्या हिताचा उचलतो. योग्य वेळी सांगितल्यावर तुम्हाला तेवढा एक महिन्याचा परत वेळ राहतोय. 28 ऑगस्टला मी उपोषण करणार, तुम्ही सगळ्यांनी मला सोडायला आले तरीही बस, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. सोलापूर शहरातील प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर गिरीश वळसंगकर यांच्या आत्महत्येनं हादरलं होतं. त्यानंतर 12 दिवसांमध्ये शासकीय रुग्णालयात इंटर्नशिप करणाऱ्या तरुणाने अज्ञात कारणावरून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आधी नस कापली, त्यानंतर स्वतःचा गळा चिरून डॉक्टर आदित्य नांबियार वय 24 वर्ष याने सोलापुरात आपल्या रूममध्ये आत्महत्या केली. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या घटनेनंतर 12 दिवसात ही दुसरी घटना घडल्याने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. आत्महत्येमागील कारणाचा पोलीस शोध घेत आहे. एकत्र येत असतील तर चांगलंच आहे, मात्र यासंबंधीचं भाष्य करण्याचा आजचा प्रसंग नाही, असं शरद पवार म्हणाले. अक्षय तृतीयेच्या दिवशी आज आमदार जितेंद्र आव्हाडांनी पुढाकार घेत ठाण्यात प्रति तुळजा भवानी मंदिर उभारण्यात आलं. आज या तुळजा भवानी मंदिरात प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला शरद पवार पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आहे.
नाशिकच्या पवित्र रामकुंडावर गेलेल्या एका तरुणाचा पाय घसरल्याने तो क्षणार्धात गोदावरीत वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील हा तरुण पाय घसरून पडून थेट गोदावरी नदीत पडला आणि क्षणातच नदीच्या जोरदार प्रवाहात वाहून गेलाय. गोदावरी नदीच्या पात्रात सध्या 1000 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू आहे. हा तरुण गोदावरीत पडल्याने वाहून गेला असून अद्याप त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. मंगळवारी रात्री कोलकात्यातील फलपट्टी मछुआ भागातील एका हॉटेलमध्ये लागलेल्या आगीत 14 जणांचा मृत्यू झालाय. आग आटोक्यात आली आहे. 22 जणांना वाचवण्यात आलंय. काही लोक अजूनही त्यात अडकल्याची भीती आहे. बचाव कार्य सुरू आहे. पोलीस आयुक्त मनोज वर्मा म्हणाले की रात्री 8:15 वाजता ऋतुराज हॉटेलमध्ये आग लागली. माहिती मिळताच अग्निशामक दल आणि पोलीस पथके घटनास्थळी पोहोचले आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले. आतापर्यंत 14 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. अपघाताच्या चौकशीसाठी एक विशेष पथक तयार करण्यात आले. हॉटेलच्या चौथ्या मजल्यावर बसवलेल्या वीज मीटरमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे प्राथमिक तपासात समोर आलंय. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने सांगितले की अनेक लोक जीव वाचवण्यासाठी हॉटेलच्या छतावरून आणि खिडक्यांमधून उड्या मारताना दिसले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याबाबत एक नवीन खुलासा झालाय. तपास यंत्रणेतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पहलगाम दहशतवादी हल्ल्यात दहशतवादी फारुख अहमदचे नाव समोर आले. पहलगाम हल्ल्यासाठी दहशतवाद्यांनी ओव्हरग्राऊंड कामगारांचे एक नेटवर्क तयार केले, ज्यांनी FT म्हणजेच हल्ल्यात सहभागी असलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना मदत केली. फारुख खान हा लष्कराचा एक टॉप कमांडर आहे आणि तो POK मध्ये लपून बसले असल्याची माहिती समोर आली आहे. देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ते सध्या मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत. विवेक फणसळकरांच्या निवृत्तीनंतर देवेन भारती यांच्याकडे मुंबई पोलीस आयुक्तपद देण्यात आलंय. विवेक फणसळकर हे आज 30 एप्रिल रोजी नियुक्त झालेत. त्यांच्यानंतर आयुक्तपदासाठी सदानंद दाते, संजय कुमार वर्मा, रितेश कुमार, महिला पोलीस अधिकारी अर्चना त्यागी यांच्या नावाची चर्चा होती. याशिवाय देवेन भारती यांच्याकडेही या पदाची धुरा दिली जाण्याची शक्यता कळविण्यात आली होती. विवेक फणसळकर यांनी 30 जून 2022 मध्ये मुंबई पोलीस आयुक्त पदाची धुरा स्वीकारली होती. देवेन भारती हे 1994 बॅचचे IPS अधिकारी आहेत.
मी गेले 4 ते 5 दिवस नव्हतो, राज्यात शांतता नांदावी असं मला वाटत होतं, असे संजय राऊत यांनी म्हटलंय. पहलगाम हल्ल्यात राजकारण आणू नये. राजकारण कोण करतंय? भाजपच्या अनेक संस्था, संघटनांचा समाज माध्यमांवर याचं राजकारण करत आहेत. हा हल्ला झाल्यावर 24 तासाच्या आत पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता. जगभरात याच पद्धतीने बदला घेतला जातो. एक सैनिक किंवा नागरिक मारला गेला तर अमेरिका, इस्रायल आणि रशियासारखी राष्ट्र जी स्वतःला बलवान समजतात किंवा 56 इंचाची छातीवाले समजतात ते ताबडतोब प्रत्युत्तर देतात आणि आम्ही पाणी बंद केलं, पण पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी मोठमोठे धरणं बांधावी लागतात. 20 वर्षांनी जेव्हा ती धरणं उभी राहतील तेव्हा ते पाणी बंद होईल. आम्ही पाकिस्तानात 27 यूट्यूब चॅनल बंद केली, याला बदला म्हणता येईल का, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटातील माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या अजित पवार गटातील रखडलेल्या प्रवेशाला अखेर हिरवा कंदील मिळाला आहे. गुलाबराव देवकर यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला असून पक्षप्रवेशासाठी अजितदादा यांचा निरोप आल्याची माहिती गुलाबराव देवकर यांनी दिली. 3 मे रोजी दुपारी 3 वाजता मुंबईत अजितदादांच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची माहिती स्वतः गुलाबराव देवकर यांनी दिली आहे. कार्यकर्त्यांची कामे होत नसल्यामुळे सत्तेत राहावं यासाठी कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि त्यांच्या आग्रहानुसार राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करत असल्याची भूमिका देवकर यांनी स्पष्ट केली आहे. पक्ष प्रवेशाबद्दल जयंत पाटील यांच्याशी चर्चा झाली असल्याचेही यावेळी गुलाबराव देवकर यांनी स्पष्ट केले. याचवेळी जळगाव जिल्ह्यातील शरद पवार गटातील इतरही माजी मंत्री, आमदार, प्रमुख पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती देवकर यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.